मित्रो नमस्कार. आज 20 ऑगस्ट 2025 आणि संपूर्ण देशभरामध्ये आज म्हणा किंवा या पावसाळ्याच्या दरम्यान सर्वत्र पावसाचा चांगला प्रतिसाद आहे. सुंदर असा पाऊस सर्वत्र पडतो आहे, पडलेला आहे. आणि आज मात्र सध्या सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया या दैनंदिन सामाजिक संदेशासह आजची दैनंदिन सायकल राईड ही पलूस कुंडल. आणि सध्या मी आता ज्या ठिकाणी आलेलो आहे ते संत वाहणारी कृष्णामाई, अर्थातच ताकारी, तालुका पलूस, जिल्हा सांगली, महाराष्ट्र या ठिकाणी सध्या मी आहे. आणि या ठिकाणचं जर तुम्ही चित्र बघितलं तर अतिशय भारावून सोडणारं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत इमर्जन्सीमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपत्कालीन सुट्टी घोषित केलेली आहे. आणि या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर हे जे चित्र आहे ते नेहमी संत वाहणारी कृष्णामाई आजही संतच वाहते, परंतु अगदी दुथडी म्हणजेच आपलं पात्र सोडून ती सर्वत्र पसरलेले, म्हणजे पूर परिस्थिती आज या जिल्ह्यामध्ये किंबहुना देशातल्या अनेक राज्याच्या अनेक भागामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि त्याचाच एक भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की प्रचंड अशा आपल्या पात्रतेपेक्षा अधिक पाणी या ठिकाणी वाहताना दिसत आहे. आणि हे एकूण चित्र पाहिलं तर आज पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी आपली स्वतःची आणि इतरांचीही काळजी घेऊया, अशा प्रकारचं आवाहन पलूस सायकलिस्ट क्लब, शिवाई प्रबोध वाचनालय, एकूणातच मानवतेच्या दृष्टिकोनातून आपण या सर्व गोष्टी लक्षात घेऊया.
Pausing right.
आणि माझ्यासोबत आमचे मित्र आहेत प्रवीण भाऊ जाधव. या ठिकाणी आम्ही आजची राईड करत असताना या ठिकाणचं चित्र पाहतोय. काळजी घेऊया, इतरांनाही आपण गरज पडेल त्या त्या ठिकाणी मदतीसाठी आपण उभं राहूया. संत वाहणारी कृष्णामाई आज रौद्र रूप धारण करून या ठिकाणी वाहते आहे, ठीक आहे, परंतु आपण ही आपल्या पद्धतीनं आपली आपली काळजी घेऊया, हीच अपेक्षा. हा पूल कधीही आता पाण्याखाली जाऊ शकतोय, अगदी पुलाला लागूनच पाणी या ठिकाणी वाहत आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. चला चला.